नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणीत ऊर्जा फिल्म प्रोडक्शनच्या वतीनं निपाणी तालुका मीडिया क्लबच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. निपाणी येथील आज गोष्ट चिंटू आणि खुशीची या लघुचित्रपटाचा स्पेशल प्रीमियर शो राजश्री चित्रमंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. या स्पेशल प्रीमियर शो सोहळ्याप्रसंगी निपाणी तालुका मीडिया क्लबच्या अध्यक्ष महानकार्य न्यूज चॅनलचे प्रतिनिधी गौतम जाधव, उपाध्यक्ष किरण पाटील, सचिव संतोष मातीवड्डर, संघटनेचे कार्यदर्शीपदी चेतन सणती यांचा नूतन पदाधिकारी निवड झाल्याबद्दल ऊर्जा फिल्म प्रोडक्शनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमावेळी निर्माता दिग्दर्शक म्हणाले, प्राण्यांच्या चाव्याने होणारा रेबीज रोगावर प्रकाश टाकणाऱ्या या चित्रपटाच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचा मानस. या लघुचित्रपटाद्वारे रेबीजसारखे महाभयंकर रोग झाल्याने अनेक निष्पाप बालकांचे बळी जातात. यासाठी पालकांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी या लघुचित्रपटाची निर्मिती केली असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मान्यवरांच्यासह सत्कार करण्यात आला. या प्रीमियर शोला शाळेचे विद्यार्थी, शिक्षक यांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. निपाणीहून जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवड्डर.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.